नमस्कार मंडळी, आता हा दुसऱ्या दिवसाचा व्लॉग आहे. तो थोडासा अगदी तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. त्या दिवशी काही खास असा व्लॉग बनवला नाही, कारण मग सप्तशती वाचणं वगैरे हे देवीचे सगळे पाठ चालले होते, मग त्याच्यामुळे म्हटलं मग काही जास्त खास तुमच्यासोबत शेअर करायला जमलं नाही, कारण आता मग आरती वगैरे करून झालेली आहे. सकाळचं जे रुटीन होतं दुसऱ्या दिवसाचं आहे, रेड कलर होता. त्याच्यानंतर माळ चढवली होती सफेद फुलांची. त्याच्यानंतर मी इथे दुपारी सप्तशती वाचायला पाठ वाचायला मी बसत असते. तुम्ही सकाळी सकाळी तीन चार वाजतासुद्धा उठून वाचू शकता. त्याच्यानंतर पूजा वगैरे करून घेतली पुस्तकाची, पाठ ठेवायचा आहे, पाटावर लाल कपडा ठेवला, पुस्तक ठेवलं, दोघां पूजा करून घेतली. साईडला असा पाट किंवा अंथरून देता आसन म्हणतात की देवी सप्तशती ऐकायला येत असते म्हणून. मग आरती, दीप, धूप ओवाळून घ्यायचं आहे सप्तशती पाठ जो पुस्तक आहे आपल्या पाठाचं त्याला. त्याच्यानंतर दीप धूप लावून घ्यायचं आणि मगच पाठ वाचायला सुरुवात करायची असते. याचे खूप नियम आहेत कडक, आणि पुस्तकात जसं पूर्ण दिलेलं आहे ना त्याला पल्लव लावणे म्हणते, सगळं त्याचप्रमाणे त्याला वाचन करायचं असतं. जे श्लोक आधी दिलेले आहेत ते सगळे सविस्तर म्हणायचे आहे. त्याच्यात प्रार्थना वगैरे दिलेली आहे, मंगल प्रार्थना आहे, सगळं जे काही आहे ते सगळं आधी म्हणायचं, नंतर पहिला अध्याय चालू होतो. हे सगळे पल्लव लावून जितके श्लोक वगैरे स्तोत्र सगळे दिले आहेत आधी ते सगळे म्हणायचे आहे. त्याच्यानंतर स्वामी समर्थांची एक माळ जप करायचा आहे, नंतर वाचायला सुरुवात करायची आहे. आणि शेवटीसुद्धा जे सगळे स्तोत्र वगैरे सगळं दिलेलं आहे ते सुद्धा वाचन करायचं आहे. आणि छान व्यवस्थित कपडे वगैरे घालून आणि साडी घालून सगळे बांगडी काचेची वगैरे हातामध्ये घालून नंतरच सप्तशती पाठ वाचायला बसायचं आहे. तर मी सुद्धा असंच पद्धतीने पाठ वाचायला बसत असते आणि असंच सगळं व्यवस्थित आपल्या देवीचं जे म्हणजे आपण जे शृंगार घालत असतो वस्तू त्या अगदी व्यवस्थित धुतलेले स्वच्छ कपडे वगैरे घालून मग आसनावर बसायचं आहे आणि मग वाचायला सुरुवात करायची आहे. मागचं पुढचं सगळं जे ती स्तोत्र वगैरे आहे तर पाठ चालू व्हायच्या आधी हे सगळं वाचायचं आहे आणि शे पहिल्यापासून तर शेवटपर्यंत पूर्ण पुस्तक वाचायचं, म्हणजे एक अध्याय पूर्ण होतो. तर अशा पद्धतीने सप्तशतीचे पाठ करायचे असतात. त्याच्यानंतर संध्याकाळ झाली, मग अशा पद्धतीने मी घरामध्ये नवरात्रीमध्ये धूप देत असते. ऊद जी असतो ना आपला, त्याचा धूर द्यायचा असतो. मी आईला जशी बघत आले आहे त्याचप्रमाणे मी करत असते. आणि गौरी जाळून घेते, त्याच्यावर जे ऊद आहे ते ठेवत असते. आणि अशा पद्धतीने छान घरामध्ये इतकं छान असं वातावरण होऊन जातं. संध्याकाळीसुद्धा वाचून झालं की त्याच्यानंतर हे असं धूप ऊद वगैरे जाळते, त्याच्यानंतर मग आरतीची तयारी वगैरे होत असते. तर म्हणजे पाठ झाल्यावरसुद्धा आपल्याला आरती वगैरे करायची असते ना, तर मग अशाच पद्धतीने मी वाचून घेते की जेणेकरून आरतीचा टाईम वगैरे होईल. त्याच्यानंतर हे असं धूप वगैरे दाखवून देते. ऊद ऊद जे आहे ना ते ऊद देवीला दाखवावं म्हणतात की त्याचा सुगंध देवीला द्यायचा असतो, म्हणून अशा पद्धतीने करून घेत असते मी. तर चला आता तिसऱ्या दिवसाचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. दुसरा आणि तिसरा व्लॉग हा सोबत आलेला आहे तुमच्यासाठी. तर इथे तिसऱ्या दिवस झाला आहे, सकाळ झालेली आहे. तर म्हटलं चला दे बाकीचं आवरणं चाललंच आहे, मध्येच मग आरतीची तयारी असते, मग सगळे देवीला हार चढवणे, मग घटाला वेगवेगळी माळ असते रोजची, त्या पद्धतीने चढवायचं. मी आज तुळशीची माळ आहे तर ती चढवून घेत आहे ती घटावर. त्याच्यानंतर मग पुढचं आवरणार आहे, कारण सकाळची आरती वगैरे आणि घरातले कामं ही सगळी चालतच असतात. तर अशा पद्धतीने तुळशीचे तोडून आणले होते आणि त्याची माळ वगैरे बनवून घेतली आहे घटावर चढवण्यासाठी. तर अशा पद्धतीने माळ चढवून आणि नंतर हार वगैरे बनवून घेतलेला आहे फोटोसाठी. तर जी काही कलरची फुलं असतात किंवा मग आपल्याकडे माझे असे एक दिवस लोंगांची माळ येते, एक दिवस अशा पद्धतीने जे माळे येतात ना घरातल्या घरातल्या त्या सगळ्या फुलांच्या प्रकाराच्या माळी असतात. एक दिवस गुलाबाची असते, एक दिवस झेंडूची येते. तर आणि मी माळी तसं तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलंच आहे, जे जसं सांगतात महाराज त्या पद्धतीने मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं. त्याच्यानंतर आरती वगैरे करून झालेली आहे. छान गोकर्णीचे दोन चार तरी फुलं निघतात देवीसाठी, अपराजिताचं फूल म्हणतात त्याला, तर ते सुद्धा देवीला ते प्रिय आहे, तर ते सुद्धा चढवलेलं आहे. त्याच्यानंतर तुळशीची जी केली होती घटावर माळ उभी, ती घटावर ठेवून मग नंतर वर बांधून घ्यायची असते, ती व झालेली आहे. त्याच्यानंतर आरती वगैरे करून झाली. आज दुधाचा नैवेद्य होता, दूध.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला, दिवसाची सुरुवात छान झालेली आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत जे आता नवरात्री उत्साह सुरू आहे आपला, तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे, तर त्याबद्दलच तुमच्यासोबत थोडीशी माहिती शेअर करूया. कारण मी पूजा वगैरे करत असते, घट बसवलेला आहे, त्याच्यानंतर मी काय काय सेवा करते हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणून म्हटलं डेली व्लॉगचं अगदी थोडंसं रुटीन घेतलं. सकाळी माळ वगैरे केली, घटावर चढवली, आरती वगैरे झाली, सगळं झालं. नंतर स्वयंपाक झाला. आता दुपार झालेली आहे. म्हटलं चला मी दुपारच्या टायमातच सेवे सेवा करायला टायमिंग असतो, नाहीतर मग तुम्ही संध्याकाळी करू शकता. तुम्ही तुम्हाला जसं वाटत असेल, जेव्हा तुम्हाला टाईम भेटत असेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. तर मी माझ्या टायमात करत आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत छानपैकी अशी सुंदर सेवा जी देवीला खूप आवडते आणि आपले सगळ्यांचं कल्याण आणि भलं होत असतं अशी सेवा म्हणजे कुंकुमार्चन, जी नवरात्रीत आणि इतर दिवशी भरपूर वेळा केली जाते, ते सगळं सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. कुं कुंकुमार्चन कसं करावं, कोणी करावं, केव्हा करावं, ही सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. तर मी आता कुंकुमार्चन करायलाच चालली होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत सगळी माहिती शेअर करूया आणि छान असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवूया. म्हणजे जे तुम्हाला कामात येईल, जे काही असेल हे तुमच्यासोबत पोहोचवण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. तर चला बघून घेऊया पुढे काय काय करते मी, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओसुद्धा शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
तर इथे सगळ्यात आधी पाट ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर कपडा अंथरून घ्यायचा आहे, तुम्हाला जो अंथरायचा असेल तो कलरचा, पिवळा किंवा लाल. त्याच्यानंतर आंब्याची पानं होती ती मी ठेवून घेतलेली आहे. असंच थोडंसं डेकोरेशनही करू शकता, नाही केलं तरीही चालणार आहे. नंतर एक ताट घेऊन घ्यायचा आहे, तो ठेवायचा आहे. तो मी इथे ठेवून घेतलेला आहे. तांब्याचा ताट घेतला आहे, तुम्ही कोणताही घेतला तरीही चालणार आहे. त्याच्यानंतर जी पानं होती त्याच्यावर थोडी फुलं वगैरे ठेवून घेतली. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे डेकोरेशन वगैरे करू शकता. म्हणजे तुम्हाला हवं, आपल्याला हवं तितकं आपण करू शकतो. आपली जितकी कॅपॅसिटी असते त्याप्रमाणे छान सगळं करू शकता. तर मी ने इथे आपला घट वगैरे बसलेला आहे, देवी बसली, त्याच्या पुढेच मी पाट ठेवून घेतला, त्याच्यावर हे ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित केलं, ताटातसुद्धा फुलं ठेवून घेतलेली आहे. त्याच्यात मग थोडेसे खाली तांदूळ ठेवून घेतले आणि त्याच्यानंतर मी देवीची मूर्ती तिथे ठेवून घेतलेली आहे. पण सगळ्यात आधी तुम्हाला माझा अभिषेक करायचा व्हिडिओ डिलीट झाला वाटतं, तर अभिषेक करून घ्यायचा आहे पंचामृताने. त्याच्यानंतर मग चांगल्या पाण्याने अभिषेक करायचा आणि मग मूर्ती परत दुसऱ्या तामणामध्ये घ्यायची आहे, म्हणजे ताटात घ्यायची आहे. तर त्याच पद्धतीने मी घेऊन घेतलं. आता तिचे हळदी कुंकू वाहून दिलेलं आहे, दीपधूप करून घ्यायचा आहे आपल्याला. मी आता इथे लक्ष्मी मातेची मूर्ती घेऊन घेतलेली आहे. तुमच्याकडे जर देवघरातले तांब्याची, पितळाची कोणतीही मूर्ती असो किंवा चांदीची, जो टाक आहे देवीचा ठेवलेला आपण पाटावर, घटावर, त्याच्यावर सुद्धा आपण करू शकतो, ते पुढे सांगणारच आहे. मी आता इथे लक्ष्मीची मूर्ती घेतली, तिला करून घेणार आहे. त्याच्यानंतर मी आता दीपधूप झाल्यानंतर देवीला थोडंसं गुलाबजल लावून घेणार आहे. या पद्धतीने कुंकुमार्चनला मी सुरुवात करत असते. सगळ्यात आधी स्नान म्हणजे देवीला अभिषेक करून घ्यायचा आहे. मी परत सांगत आहे कारण माझा व्हिडिओ इथे डिलीट झालेला आहे, तर तुम्ही या पद्धतीने करून घ्यायचं आहे. कुंकू घेऊन घेतलेला आहे, थोडंसं गुलाबाचा अत्तर लावून दिलं देवीला. त्याच्यानंतर इथे तीन बोटं मी तुम्हाला दाखवत आहे ना, हे मधले दोन आणि आपला अंगठा, त्याच्याने सुद्धा कोणी कुंकुमार्चन करत असतं, नाहीतर मग दोन बोटं असतं, नाहीतर मग पूर्ण पाच बोटाने सुद्धा कोणी कोणी करतं. पण ह्या तीन बोटांनीच कुंकुम घ्यायचा आहे. असा वाटीतून एक वाटीमध्ये कुंकू हवा आपल्याला तेवढा घेऊन घ्यायचा आणि तो कुंकू थोडासा असा चिमटीत घ्यायचा. त्याच्यानंतर देवीच्या पायापासून तर डोक्यापर्यंत अशा पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. तर कुंकुमार्चन करताना काय म्हणायचं, तर मंत्र म्हणायचा किंवा श्रीसुक्तम म्हणायचा आहे. तुम्हाला लक्ष्मी मातेचा मंत्र आहे, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, असाही मंत्र आहे, तो म्हणू शकता. किंवा मग ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चै हा सर्व देवींना चालणारा मंत्र आहे, हा सुद्धा तुम्ही म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणायचा आहे मंत्र. मंत्र म्हणायचा पूर्ण, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चै असं म्हटल्यावर सगळ्यात आधी हातात कुंकू घ्यायचा, त्याच्यानंतर असं म्हणायचं आणि मग आपण देवीला कुंकू चढवायचा आहे पायापासून तो वर डोक्यापर्यंत. तर अशा पद्धतीने मंत्र पूर्ण झाल्यानंतर शेवटी आपल्याला कुंकू चढवायचा आहे. तर अशाच पद्धतीने करून घ्यायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणायचं आहे आणि श्रीसुक्तम म्हणायचं आहे. तुम्हाला एक सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणून घ्यायचं, एक एक वेळा हातात कुंकू घ्यायचा, श्रीसुक्तम म्हणायचं. आणि जे शेवटचं जे आहे ना खालचं जे स्तुतीचं असतं नंतर मग श्रीसुक्तम झाल्यावर ते सगळ्यात शेवटीच वाचायचं. सोळा वेळा झाल्यावर, सोळावं जेव्हा वाचतो ना तेव्हा वाचायचं ते शेवटी, त्याच्या आधी फक्त श्रीसुक्तम म्हणायचं आणि कुंकू व्हायचं देवीला. तर मी अशाच पद्धतीने करून घेत असते. मी एकशे आठ वेळा म्हणायचं, मग आपण विसरून जाणार नाही, तर कोणाला मोजायला ठेवायचं नाही. तर मग डाव्या हातात माळ पकडायची आणि मग आपण ते एक एक मणी पकडून एक एक मंत्र म्हणायचा आणि कुंकू व्हायचा आहे. तर अशा पद्धतीने कुंकुमार्चन होत असतं. कुं कुंकुमार्चन करणं म्हणजे काय, तर पायापासून तर डोक्यापर्यंत कुंकू वाहणं यालाच कुंकुमार्चन म्हणतात. नवरात्रीत तुम्ही केव्हाही कुंकुमार्चन रोज जरी केलं तरीही चालतं, खूप चांगलं असतं. कुंकुमार्चन का करावे, कारण शक्तीची निर्मिती ही लाल रंगातूनच झालेली आहे व कुंकुमार्चन ही शक्ती आकर्षित करत असते. त्याच्यासाठी आपल्याला ताकद करण्याची ताकद मिळत असते, आपल्यामध्ये शक्ती येते. आणि लक्ष्मी किंवा श्री श्रीयंत्रावर किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा देवीच्या टाकावर तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. देवी आपल्याला प्रसन्न होते कुंकुमार्चन केल्याने, देवी आपल्याला प्रसन्न होते, कारण ती कुंकू आहे. कुंकू हे शक्तीचं प्रतीक मानलं जातं करू आणि नाही तर मग आपल्यावर देवीची कृपा होत असते. हे कुंकू नंतर एका डबीमध्ये तुम्हाला घेऊन घ्यायचं आहे आणि वर्षभर म्हणा जितके दि दिवस चालेल तितक्या दिवस डबीमध्ये भरून ठेवायचं आणि महत्त्वाच्या कामांना जात असताना किंवा आपले कोणतेही काम असेल त्या टायमाला हे कुंकू लावायचं आणि तर मग आपल्यासोबत ठेवायचं रक्षा कवच म्हणून ते काम करत असतं. कुंकुमार्चन कधी नवरात्रीत करू शकता, नाही तर मग कुंकुमार्चन हे तुम्ही पंचमीला कर करतात, मंगळवारी करतात, शुक्रवारी करतात, त्याच्यानंतर पौर्णिमेला करतात, लक्ष्मीपूजन असतं दिवाळीमध्ये, अष्टमीला, अशा पद्धतीने अनेक वेळा अमावस्येला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर अशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आहे. याचं खूप खूप महत्त्व आहे शास्त्रामध्ये. तर नक्कीच तुम्ही सुद्धा कुंकुमार्चन करा, कारण खरंच देवीची शक्ती असते त्याच्यामध्ये, देवीची पूर्ण शक्ती त्याच्यात उतरत असते आणि ते कुंकू आपण लावायचं आहे. कुंकुमार्चन कोण करू शकतं? तर कुमारिकाही करू शकता, सौ सौभाग्य स्त्रिया करू शकता, त्याच्यानंतर पुरुषही करू शकता, विधवा स्त्रियाही करू शकता, सगळेच करू शकता हे कुंकुमार्चन. तर अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि असंच कुंकुमार्चन झालेलं आहे. त्याच्यानंतर देवीच्या याच्यावर पूर्ण कुंकवाने झालेलं आहे ना, म्हणून मी चेहऱ्यावरचा कुंकू थोडा बाजूला केलेला आहे आणि अशाच पद्धतीने पाट मांडलेलं आणि अशाच पद्धतीने कुंकामध्ये देवीला राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी हा कुंकू वगैरे काढून आपण एका डबीमध्ये ठेवून राखायचा आहे व्यवस्थित आणि तोच कुंकू रोज आपल्या कपाळाला लावायचा आहे. तर त्याच्या झाल्यानंतर देवीची आरती वगैरे करून घ्यायची असते. तर कुंकुमार्चन झालेलं आहे. त्याच्यानंतर अशाच पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आणि ह्या ह्या दिवशीसुद्धा तुम्ही केव्हाही आणि नवरात्रीत रोजही कुंकुमार्चन केलं तरीही खूप चांगलं असतं. दुसरं काही नाही केलं, हे कुंकुमार्चन केलं ना तर खूप चांगलं आहे. तर अशा पद्धतीने मंत्र वगैरे म्हणून घ्यायचे आहेत आणि कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे आणि असंच मी आता ठेवून राखणार आहे. प्रसादही ठेवून घ्यायचा आहे, तुम्हाला जो आवडेल तो म्हणजे प्रसाद ठेवायचा आहे, तुमच्याकडे जे असेल ते. अगदी साखरही ठेवली तरीही चालत असतं देवीला. त्याच्यानंतर इथे टाकावर आपण घट न हलवता देवीच्या इथे कुंकुमार्चन कसं करू शकतो. देवीचा टाक आपला घटी बसला आहे तरीसुद्धा कुंकुमार्चन करता येतं. म्हणजे हातात कुंकू घ्यायचा आहे, मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीं क्लीम चामुंडा विच्चई असं म्हणून कुंकू देवीच्या टाकावर टाकायचा आहे. देवीचा टाक हलवायचा नाही, वरूनच अगदी खालून वरपर्यंत टाकत जायचा. त्या हातात कुंकू पकडून नंतर अशा पद्धतीने टाकायचं आहे. देवीचा फोटो असेल, टाक नसेल तुमच्याकडे, देवीची मूर्ती नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही फोटो असेल तर फोटोवरसुद्धा तुम्ही ह्याच पद्धतीने कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. हातात कुंकू घ्यायचा आहे, त्याच्यावर देवीचा मंत्र म्हणायचा आहे आणि देवीच्या फोटोवर अशा पद्धतीने तुम्हाला कुंकू वाहून घ्यायचा आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने खालून वर करत जायचं आणि कुं फोटोवरसुद्धा कुंकुमार्चन करू शकता, तेही चांगलंच असतं. आणि देवीची सगळी ऊर्जा याच्यामध्ये उतरत असते. आपल्याला त्या कुंकुममधून खूप ताकद आणि प्रसन्न असं वाटतं. अशा पद्धतीने कुंकुमार्चन तुम्हाला करून घ्यायचं आहे. कोण करतं आणि कधी कधी करू शकता ही सगळी माहिती तुम्हाला सांगितली आहे. आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करू शकता. आणि पुढचा व्हिडिओ नक्की लवकरच येत आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे छान व्हिडिओ बघायला भेटेल.